सविस्तर माहितीसाठी. तर काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी पैसे घेणाऱ्यांवरती कारवाईचा इशारा दिला होता. मात्र असं असलं तरी सुद्धा योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक ठिकाणी महिलांची लूट सुरू असल्याचं दिसतंय. महिलांकडनं पैशांची मागणी करण्यात येते. कालच अमरावतीमध्ये सुद्धा असाच प्रकार समोर आलेला होता. त्यानंतर पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. आता अकोल्यामध्ये सुद्धा असाच प्रकार समोर आलेला आहे. अकोल्यामध्ये तलाठ्यानं महिलांकडनं फॉर्मसाठी पैसे मागितल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. अकोल्यामधली दृश्य आपण बघतोय, तर अमरावतीमधली सुद्धा दृश्य समोर आहेत. वारंवार अशा पद्धतीच्या घटना समोर येत आहेत, असे व्हिडिओ बाहेर येत आहेत आणि त्यामुळे एकूणच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. अकोल्यातनं आपले प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्यासोबत आहे. जयेश, अकोल्यामधला व्हिडिओ आता समोर आहे, वेगानं हा व्हिडिओ व्हायरल होतोय. एकूणच लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं लाचखोरी सुरू झाली आहे असं म्हटलं जात आहे.
हो गुरु, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जी आहे ही सुरू झाल्यानंतर, अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात महिलांची या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पुढे येण्यासाठी, अर्ज करण्यासाठी गर्दी होत आहे. किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट इत्यादी डॉक्युमेंटसाठी.
जयेश यांच्याशी आपला संपर्क पुन्हा एकदा झालाय, बोला बोला. तर जयेश यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. ladki bahin yojna सुरू होताच लूट सुरू झाल्याचं चित्र आपल्याला राज्यभर बघायला मिळतंय. प्रातिनिधिक त्यातली अकोल्यातनं दृश्य समोर आलेली आहेत, अमरावतीमधनं याची दृश्य समोर आलेली आहेत आणि वारंवार अशा तक्रारी सुद्धा समोर येताना बघायला मिळत आहेत. तर बुलढाण्यामध्ये कागदपत्रांसाठी आलेल्यांसोबत तलाठ्यांची सुद्धा अरेरावी बघायला मिळालेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी आलेल्या महिलांसोबत वाद झाल्याचं बघायला मिळालं. तलाठ्यांच्या उद्धटपणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. जळगाव जामोदमधील तलाठी कार्यालयातला हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय.
ऑब्जेक्शन लिहून द्या, असं लेखी लिहून द्या.
तू मा डोकं काय खाऊ नको. तू तहसीलदाराकडे जा.
अर्धर बोलू नका बघा साहेब, काळे साहेब, अर्धर बोलू नका.
मी हे हे बंद करीन आणि मी जळगाव चालला जाईन. तर मोड मी हे कोणाचेच हे कोणाचेच येत नाही.
रिपोर्ट करा माझ्या नावाचा. सर जा, चला द्या रिपोर्ट, द्या द्या ना रिपोर्ट, द्या ना, द्या रिपोर्ट द्या.
प्रतिनिधी संदीप वानखेडे सध्या आपल्या सोबत आहेत.
म्हणजे आम्ही खरं बोलू रिपोर्ट
संदीप यांच्याकडनं आपण या व्हिडिओबद्दल अधिक माहिती घेऊया. संदीप, नेमका सगळा काय प्रकार आहे, कशावरनं सगळा हा वाद सुरू झाला होता?
अंतिम तारीख आता वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत ही तारीख आहे. मात्र अजूनही ही वाढलेली तारीख सर्वसामान्य किंवा शेवटच्या महिलांपर्यंत पोहोचलेली नाही. त्यामुळे पंधरा तारीख हातची उरली, पंधरा दिवस हातची उरल्यामुळे महिलांची तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल याच्यावरती गर्दी होताना पाहायला मिळतंय. अशीच गर्दी जी आहे आज सकाळपासनं जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा या ठिकाणी तलाठी कार्यालयावर सुरू होती. मात्र एकच गर्दी झाल्यामुळे त्या ठिकाणचे जे काळेनामक तलाठी आहेत हे आता या लोकांना, महिलांना आणि पुरुषांना जे आहे उद्धटपणाची वागणूक देत आहेत, आरेरावी करत आहेत आणि त्याचाच हा व्हिडिओ जो आहे आता व्हायरल झालेला आहे. खरं पाहिलं तर याच तलाठ्याच्या विरोधात आता तिथले नागरिक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत, परंतु शासनाकडून आता ही तारीख वाढल्याचं जे आहे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत याची जनजागृती करावं लागणार आहे आणि त्यामुळे जिल्हाभरातच आपल्याला आता या कागदपत्र गोळा करण्यासाठी जी धावपळ आहे हे आपल्या महिलांकडून होताना दिसत आहे. कागदपत्र जुळवाजुळव करण्यासाठी जी आहे मोठी गर्दी प्रत्येक कार्यालयावर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामधूनच हे संपूर्ण प्रकार आता जे आहेत हे समोर येताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म बरोबर, धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
गुरु.
तर तिकडे नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र गोळा करण्यासाठी म्हणून महिलांची गर्दी दिसतीये. नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालय परिसरामध्ये लोकांची गर्दी पाहायला मिळतेय. सकाळपासूनच कागदपत्रांसाठी महिला रांगेमध्ये असल्याचं चित्र नागपूरमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण मगाशी बघितलं की मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकांचा संताप आपल्याला बघायला मिळतोय, कारण तासन तास त्यांना रांगेमध्ये उभं राहावं लागतंय. काय नेमकी तिकडची परिस्थिती आहे?
गुरु, लाडकी बहीण योजनेसाठी मूळ कागदपत्रांची जुळवाजुळव करताना खरंच महिलांची दमछाक होते, कारण त्या योजनेसाठी काल भलेही सरकारने शिथिलता आणलेली आहे, अटींमध्ये शिथिलता केलेली आहे, मात्र महिलांपर्यंत किंवा जे लाभार्थी होऊ शकतात त्यांच्यापर्यंत अजूनही कोणत्या अटी शिथिल केलेल्या आहेत याची माहिती पोहोचलेली नाही. आणि त्याच्यातला एक जो महत्त्वाचा कागद असतो तो म्हणजे जन्माचा दाखला, आणि हा जन्माचा दाखला प्राप्त करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालय परिसरामध्ये असलेली ही महिलांची गर्दी आपण पाहू शकतो. आताही ती मोठ्या प्रमाणात इथे महिला ज्या आहेत त्या रांगेत आहेत. भलेही अट शिथिल करण्यात आलेली आहे, जर जन्माचा दाखला नसेल तर लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा मतदार ओळखपत्र जे पंधरा वर्ष जुनं असेल, केसरी रेशन कार्ड याची ओळख अट टाकण्यात आलेली आहे, मात्र महिलांना याची माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे इथे महिला सकाळपासून इथे आल्या आहेत. मला सांगा की तुम्ही इथे किती वाजता आलेले आहेत आणि रांगेत काय परिस्थिती आहे सध्या?
रांगेमध्ये एक दीड तासापासूनच आहे उभे आणि भरपूर वेळ लावत आहेत.
कुठला कागद घेण्यासाठी आले,
आम्ही बर्थ सर्टिफिकेट.
काय सांगाल,
आम्ही तर सकाळपासून उभे आहो इथे बर्थ सर्टिफिकेटसाठी, पण अजून काही प्रोसिजर सुरूच नाही आहे. कालपासनं तेच प्रोसिजर सुरू आहे. काल पण येऊन परत जावं लागलं, आज पुन्हा यावं लागलं आहे, पण आज पण काही काम झालेलं नाही आहे.
अर्थात लोकांच्या या प्रतिक्रिया आहेत, तासन तास
आणि लाईन.
काय काय सांगाल, किती त्रास?
त्यांना रांगेमध्ये उभं राहावं लागतं जितेंद्र, आणि त्यामुळे अर्थातच आपल्याला असा संताप वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा बघायला मिळतो. धन्यवाद या सगळ्या.